नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aadhunik Sheti Tantra मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, पिकावरील रसशोषक कीटक नियंत्रणाबरोबर पिकाची वाढ आणि पिकाचा विकास हे देखील आवश्यक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दमन BIO R-303 या कीटकनाशकाची माहिती बघणार आहोत. BIO R-303 हे दमन कंपनीचं एक वनस्पती आधारित कीटकनाशक आहे, जे की मोरिंगा ऑलिफेरा या वनस्पतीच्या अर्कापासून बनवले जाते. BIO R-303 हे द्रव स्वरूपात असून पानांवर फवारणीसाठी वापरले जाते. यामध्ये प्रोटीन असतात, जे पिकाच्या वाढीस आणि विकासात मदत करतात. BIO R-303 हे कीटकनाशक तुडतुडे, मावा, थ्रिप्स, पांढरी माशी, कोळी, नागअळी या कीटकांवर नियंत्रण तर देतेच, सोबतच पिकांमध्ये अन्नद्रव्यांचे शोषण सुधारते, तसेच पिकांचे आरोग्य सुधारते, त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, ज्यामुळे कीटक आणि रोगांपासून पूर्णपणे संरक्षण मिळते. BIO R-303 हे मजबूत आणि निरोगी फुलोऱ्याला चालना देते, ज्यामुळे फुलगळ देखील थांबते, तसे पिकांची गुणवत्ता वाढते व उत्पादनात वाढ होते. शेतकरी मित्रांनो, BIO R-303 हे कीटकनाशक पूर्णपणे ऑर्गॅनिक असल्यामुळे ते पर्यावरणास अनुकूल आहे, म्हणून याचा कोणताही घातक परिणाम पिकांवर आपल्याला होत नाही. BIO R-303 हे मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी, नागअळी अशा सर्वच रसशोषक कीटकांवर प्रभावी आहे. याचा वापर टोमॅटो, मिरची, कापूस, सोयाबीन, तूर, हरभरा, भुईमूग तसेच भाजीपालावर्गीय पिकं, फळवर्गीय पिकं अशा सर्व प्रकारच्या पिकांसाठी करता येतो. BIO R-303 वापर दोन मिली प्रति लिटर, तीस मिली प्रति पंधरा लिटर पंप आणि तीनशे मिली प्रति एकर याप्रमाणे फवारणीमध्ये करू शकतात. शेतकरी मित्रांनो, BIO R-303 हे एक नैसर्गिक कीटकनाशक असून पिकांचे आरोग्य सुधारते, रसशोषक कीटकांपासून शंभर टक्के संरक्षण देते आणि फुलांची व फळांची संख्या वाढवून पिकाचे उत्पादन वाढवते. पिकाच्या सर्वांगीण विकासासाठी BIO R-303 वापर नक्की करा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी Aadhunik Sheti Tantra या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.